एसटी बसमधील प्रवाशांसाठी महामार्गावरील काही खासगी धाबे आणि हॉटेलच्या ठिकाणी अल्पोपहार आणि जेवणाचे थांबे निश्चित करण्यात आलेत. त्यासाठी राज्य परिवहन महामंडळानं त्या त्या हॉटेलशी करार केलेत, पण खाद्यपदार्थांच्या दराबद्दल झालेल्या कराराचं पालन होत नसल्याचा मुद्दा विधिमंडळात उपस्थित झाला. त्यानंतर एसटी महामंडळ खडबडून जागं झालंय. कराराचं उल्लंघन होणाऱ्या ठिकाणचे एसटीचे थांबे रद्द केले जातील अशी माहिती एसटी महामंडळाचे जनसंपर्क अधिकारी अभिजित भोसले यांनी दिली. एसटीच्या कॅन्टीनमध्ये आपल्याला हवे ते खाद्यपदार्थ मिळत नसल्याच्या प्रवाशांच्या तक्रारी होत्या, तर दुसऱ्या बाजूला काही एसटी बस चालक महामार्गावरील धाबे किंवा हॉटेलजवळ बस थांबवत होते. त्यातून संबंधित हॉटेलकडून एसटीचे चालक वाहक काही प्रमाणात चिरीमिरी घेत असल्याच्या तक्रारी आल्या. या तक्रारींची दखल घेऊन आणि एसटीच्या उत्पन्नात भर पडावी यासाठी एसटी महामंडळानं काही खासगी धाबे आणि हॉटेलच्या ठिकाणी अल्पोपहारासाठी बस थांबे निश्चित केले. या थांब्यावर शिरा, पोहे, उपमा, वडापाव, इडली, मेदूवडा यापैकी एक पदार्थ आणि चहा अवघ्या 30 रुपयांमध्ये प्रवाशांना देण्याचं संबंधित धाबे चालकांनी मान्य केलंय. शिवाय ज्या धाब्यावर एसटी बस अल्पोपहार आणि जेवणासाठी थांबेल त्या व्यावसायिकाकडून राज्य परिवहन महामंडळाला 180 ते 140 रुपये प्रति बस मिळणार आहेत. मात्र एसटी प्रवाशांना ठरलेल्या दरात खाद्यपदार्थ मिळत नाहीत, किंबहुना एसटी प्रवाशांकडून जादा पैसे उकळले जातात असा प्रश्न विधिमंडळात उपस्थित झाला. त्यानंतर राज्य परिवहन महामंडळाला जाग आली आणि आता पुन्हा सक्त आदेश देण्यात आलेत. निश्चित केलेल्या दरापेक्षा प्रवाशांकडून अल्पोपहाराचे जादा पैसे घेतल्यास संबंधित हॉटेलचा एसटीचा थांबा रद्द करण्यात येईल अशी माहिती एसटी महामंडळाचे जनसंपर्क अधिकारी अभिजित भोसले यांनी दिली. तर महामंडळानं निश्चित केलेल्या ठिकाणाशिवाय दुसऱ्या ठिकाणी अल्पोपहारासाठी एसटी बस थांबवल्यास संबंधित चालक आणि वाहकावर कारवाई होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात अशा प्रकारे खासगी धाबा किंवा हॉटेलच्या ठिकाणी एसटी बसचा एकही अधिकृत थांबा नाही.